अकोला जिल्हा परिषद दरवेळी काही ना काही कारणाने चर्चेत असते. आज मात्र याच जिल्हा परिषद येथे विचित्र प्रकार घडला. खाजगी अभियंत्याला दिलेल्या कामाचा मोबदला न मिळाल्याने हा अभियंता, त्याची पत्नी आणि त्यांचे सहा महिन्याचे बाळ घेऊन जिल्हा परिषद कार्यालयात पोहोचले आणि त्यानंतर सुरू झाला मन पिळवून टाकणारा थरार. अकोल्यातील एका कंत्राटदाराने आज जिल्हा परिषदेच्या कार्यालयात धक्कादायक घटना घडवून आणली. कंत्राटदाराने सुरक्षा ठेवीची रक्कम मिळवण्यासाठी आपल्या सहा महिन्याच्या मुलाला कार्यालयात सोडून दिले. जवळपास एका तासाहून अधिक वेळ हा चिमुकला मुलगा कार्यालयाच्या जमिनीवर पडून रडत होता. या घटनेमुळे जिल्हा परिषदेत खळबळ उडाली. कार्यालयात मूल रडत असल्याचे पाहून जिल्हा परिषदेच्या महिला कर्मचाऱ्यांनी त्याची काळजी घेतली. त्यांनी मुलाला दूध पाजले आणि त्याला शांत केले. वैभव भोयर हे murtijapur तालुक्यातील कंत्राटदार आहेत. त्यांनी किनखेड गावात जलयुक्त शिवाराचे काम घेतले होते. जवळपास चौतीस लाख रुपयांचा हा कॉन्ट्रॅक्ट होता. जलयुक्त शिवाराचे काम पूर्ण होऊन पाच वर्षे उलटून गेली आहेत. या कामासाठी सुरक्षा ठेवी म्हणून त्यांनी तीन लाख पन्नास हजार रुपये जमा केले होते. सुरक्षा ठेवीची रक्कम परत मिळवण्यासाठी भोयर अनेक दिवसांपासून जिल्हा परिषदेच्या लघु पाटबंधारे विभागात चकरा मारत होते. मात्र त्यांना रक्कम मिळत नव्हती. त्यामुळे आपल्या मुलाचे ऑपरेशन करून द्या अथवा माझे पैसे तरी परत द्या या मागणीसाठी हे पाऊल उचलल्याचे मान्य केले.
यांचं बिल नव्हतं निघत म्हणून आम्ही बिलासाठी आलो होतो, कारण आम्हाला पैशाची आवश्यकता होती. माझ्या मुलाचं ऑपरेशन करायचं होतं म्हणून त्याच्याचसाठी आम्ही आज आलो होतो. तर आम्ही ह्या टेबलवरून जा, ह्या टेबलवर फाईल फिरवा, तीन रोज रोज चक्कर मारत होते ते.
तुमचे पती
रोज एक दिवसही असं नव्हतं का बिलासाठी येत नव्हते. आज होईन काम, उद्या होईन असं करून ते प्रत्येक दिवस लोटून देत होते. आम्ही बाळाला त्यांच्याजवळ ठेवून दिलं आणि म्हणजे ऑपरेशनसाठी जेवढा खर्च लागेल तुम्ही ते खर्च करा, माझ्या मुलाचं ऑपरेशन करा आणि बाकीचे पैसे द्या किंवा नका देऊ असं. बाळ आम्ही नेऊन ठेवला तर टेबलवरून खाली पडला माझा बाळ. मग आमच्याजवळ पर्यायच नव्हता.
आपल्या सहा महिन्याच्या मुलाला ऑपरेशनची गरज होती. ऑपरेशनसाठी साडेतीन लाख रुपयांची गरज होती. सुरक्षा ठेवीची रक्कम मिळाल्यास ते मुलाचे ऑपरेशन करू शकत होते. मात्र रक्कम मिळत नसल्याने त्यांनी टोकाचे पाऊल उचलून आपल्या मुलाला जिल्हा परिषदेच्या कार्यालयात सोडून दिले असल्याची माहिती त्यांच्या पत्नी यांनी देखील बोलून दाखवली. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मनोज कुमार गवारी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी भोयर यांना सुरक्षा ठेवीची रक्कम लवकरच मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर भोयर यांनी आपले मूल ताब्यात घेतले.
काहीच नाही, मी एक सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे. मला एक या डिपार्टमेंटनं एक काम दिलं होतं, किनखेडचं C N B C N B नाला बांधकाम. जवळपास पाच वर्षापासून माझा सुरक्षा ठेव यांनी लटकून थांबून ठेवलेली होती आणि यांना विचारपूस के विचारपूस केली असता यांनी विचारपूस यांना विचारपूस केली असता हे माझ्या ताब्यात नाही, त्याच्या ताब्यात नाही, जवळपास पाच वर्षापासून फिरवून आले. मग मी पण यात जास्त काही हे घेतला नाही, हस्तक्षेप केला नाही. पण माझ्या मुलाच्या ऑपरेशनसाठी मला जेव्हा आवश्यकता पडली पैशाची तेव्हा मी मागण्यात आलो तर यांचा एकच शब्द, या चितलवार साहेबांचा एकच शब्द आला की त्या मुलाला मेला तरी चालेल, तर आमचा आचारसंहिता चालू आहे त्याच्यामुळे होणार नाही. साहेब म्हटलं तुम्ही नियम ज्या जे नियम आहेत ते तुम्ही नियमानुसार करा, पण मला कमीत कमी माझ्या पैशावर मला व्याज नका देऊ, पण मला माझं इंटरेस्ट द्या. म्हणजे मी क एक तर तुम्ही माझ मुलाचं ऑपरेशन करून घ्या, उरलेले पैसे मला द्या, नाही तर मग उरलेले बाकीचे पैसे मी देतो. आज मी कोरे चेकसुद्धा त्यांना दे देण्यासाठी आणलेले आहेत. मला तुमच्या जर याच्यासाठी काही असेल वरच्या कमिशनसाठी तर ते मी द्यायला तयार आहे. आज चेक मी सुसाईड नोटसुद्धा त्यांच्यासाठी लिहून ठेवली होती आजची. या एवढ्या याच्याबद्दल चितलवार साहेबांनी मला नेऊन ठेवलं होतं कार्यकारी अभियंत्यांनी.
आज पोराला टेबलवर ठेवलं तर काय हे योग्य आहे?
आज जे तुम्ही ते
टेबलवर साहेब माझा जीव आहे तो, मला असं वाटत नाही की त्यांना टेबलवर ठेवायचं म्हणून. माझा माझ्या जीवाचा तुकडा एक माझ्या याच्यातून निघालेला आहे. पण विषय असा आहे की जो बाप त्या पोरासाठी काही करू शकत नाही तर मग त्याला काही पर्याय नाही. आणि मी काही यांना भीक मागायला आलो नाही आहे, मी माझे स्वतःचे पैसे घ्यायसाठी आलो होतो. त्या बेंबीच्या याच्यामध्ये पस आलेला आहे, हरण्यामध्ये पस आलेला आहे.
साधारणतः किती रुपये बिल पेंडिंग होतं काय काय?
साडेतीन लाख रुपये बिल पेंडिंग आहे त्यांच्याकडे. आणि त्या
आता काय आता काय आश्वासन मिळालं?
ते करून देतो म्हणत होते संध्याकाळपर्यंत. आणि हेच जर त्यांनी आधी करून दिलं असतं तर ही वेळ आली नसती. मी जवळपास आठ महिन्यापासून त्यांच्या चकरा मारत आहे. आज करून
शेवटी तुमचं आचारसंहितामध्ये काढतो म्हणाल ते पेमेंट?
हा आता काढतो म्हणत होते.
सुरक्षा ठेवी परत मिळवण्याच्या प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. कंत्राटदारांना अशा तणावपूर्ण पद्धतीचा अवलंब करावा लागला याचे कारण काय असावे याचा शोध घेण्याची गरज निर्माण झाली आहे.